कल्याण माजी नगरसेविका व महिला उपशहर संघटक शोभाताई राजाराम पावशे व प्रियांका अमर पावशे यांच्यातर्फे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. काटेमानिवली येथील नवजानकी अपार्टमेंट समोरील मैदानात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर हर्षाली थविल चौधरी, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, माजी महापौर वैजयंतीताई घोलप, नगरसेविका सारिका जाधव या स्टेजवर विराजमान होत्या. त्यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. TV serial, film, सिने अभिनेते सागर पंडागळे यांनी महिलांचे मनोरंजन करत खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी महिलांनी खेळाचा मनसोक्त आनंद घेत बक्षिसे पटकावली. यावेळी मोठ्या प्रमाणात बक्षिसांची लयलूट करण्यात आली होती.
आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम जो केला आहे त्यासाठी सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून. पॅनल नंबर 14 मध्ये जो हळदी कुंकाचा कार्यक्रम केलेला आहे त्यासाठी सर्वांचे आप्पांचे आप्पा पावशे आणि मॅडम सुलभाताई पावशे यांनी जो कार्यक्रमाचं आयोजन केला आहे तो खूप छान रीतीत केलेला आहे. सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देते. हळदी कुंकाचा कार्यक्रम हा एक लेणं असतं, सौभाग्याचं लेणं असतं. त्या लेण्यासाठी जो मान दिला जातो त्यासाठी खरंच त्यांचे मी आभार व्यक्त करते की जो मान जो महिलांना दिला जातात ते महिला त्यावेळेसच बाहेर निघतात जेव्हा असं काही कार्यक्रम असतात. इतर महिला महिला असतात, पण माझं एक एम आहे की महिलांनी सक्षमीकरण करावं, एवढंच एक इच्छा आहे. आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी मी सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देते.
बरं, आता तुम्ही एक नवीनच महापौर झालात, तर एकूण तुमचं सध्याचं पहिलं उद्दिष्ट काय असणार आहे कल्याण डोंबिवलीसाठी?
पहिलं उद्दिष्ट हेच असणार आहे की कुठेतरी आता जे प्रोजेक्ट्स आहेत, जे आजपर्यंत स्मार्ट सिटीचे प्रोजेक्ट्स आहेत ते कुठेतरी आजपर्यंत जे पंचवार्षिकमध्ये 5-5.5 वर्षाचा जो गॅप गेला आहे ते कुठे प्रोजेक्ट्स थांबले असेल ते नव्याने कुठेतरी पुशअप करावे लागतील. स्मार्ट सिटीचा प्रोजेक्ट मोठ्या प्रमाणात आहे, त्यानंतर रिंग रोडचा प्रोजेक्ट आहे, त्यानंतर आत्ता जे पाण्याचा विषय झाला तो झाला, घनकचऱ्याचा विषय झाला तोही कुठेतरी आपल्याला मार्गी लावावे लागतील. हे आज बघा तुम्ही परिस्थिती काय, जो 5-5.5 वर्षात कोणी प्रतिनिधी नव्हते त्याच्यामुळे ही परिस्थिती करून ठेवलेली आहे. त्यासाठी घनकचऱ्याचा आपण आत्ता एक 9 तारखेपासून आपण डीप क्लिनिंग म्हणून हा चालू करतो प्रोजेक्ट. त्यासाठी आम्ही पूर्ण वॉर्डामध्ये म्हणजे पूर्ण प्रभागात आपण हे डीप क्लिनिंग चालू करतो आहे. 9 तारखेपासून याचं उद्घाटन आहे.
आनंद झाला. पुन्हा पहिल्यांदा मी माझ्या कुटुंबात आले. 95ला आम्ही दोघी एकत्र होतो, तेव्हा आप्पा बाहेर होते, नंतर आप्पा आत, पण मी आतच होती. मी 25 वर्ष आतच राहिली आणि यांचा मात्र खेळी एकाला एक खो देण्याचा कार्यक्रम चालला. मी आता सारिकाला तेच म्हटलं, तू सतीश भाऊला काय आत येऊ देत नाही, तुझं आरक्षणच महिला पडतंय पण माझ्या कार्यकर्त्याला काय आत येत नाही. तुम्हाला माहिती नसेल पण आम्हाला शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे, महिला आरक्षणाला त्यांचा खूप विरोध होता. का विरोध होता माहिती का तुम्हाला? महिला काही संघटन करू शकत नाही. त्यांचं म्हणणं आहे की माझा पुरुष कार्यकर्ता एक त्याचा बळी जातो, महिला आरक्षणामुळे माझ्या कार्यकर्त्याचा नंबर लागत नाही आणि तो कार्यकर्ता संघटना वाढवतो, त्याच्यावर अन्याय होतो. म्हणून बाळासाहेबांनी खूप, तेव्हा शरद पवार होते, त्यांना खूप सूचना दिल्या की आम्हाला पक्षांतर्गत तुम्ही आरक्षण द्या. ज्या स्त्रीला राजकारणात यायचं असेल ती राजकारणात येईल, पण सरसकट तुम्ही राजकारणात आरक्षण देऊ नका, ज्यामुळे नको असलेल्या महिलेलाही मजबुरीने बाहेर पडावं लागतं. जिला काही येत नाही, जिला फक्त चूल आणि मूलच माहीत असतं, अशा स्त्रीला आणून राजकारणात उभं केलं जातं आणि मग तिला समजत नाही काय करायचं काय नाही, ती गोंधळलेली असते. तिचा नवरा सगळं काम करतो बाहेर, पण ती सभागृहात मात्र एकटी येते आणि ती काहीच बोलत नाही. म्हणजे नंतर तिच्या नावाने मग खडे फोडले जातात की गुंगी गुडिया, आणि गुंगी गुडियाला तुम्ही आरक्षणातून संधी दिलेली आहे. माझं तर मत असं आहे की आरक्षणामुळे जी संधी मिळाली महिलेला, तिने नवऱ्याबरोबर थोडं तरी काम शिकून घ्यावं, कमीत कमी 4 शब्द सभागृहात विशेषतः आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टीने, आपल्या एकंदरीत महिलांच्या उत्कर्षासाठी किंवा काही तीच राज्य आहे. माझ्यासारख्या प्रामाणिक व्यक्तीला ह्याच्यात येणार नाही. मी 25 वर्ष नोकरी केली आहे, आज मला 22,000 रुपये पेन्शन आहे, तरी मी निवडणूक लढले, पक्षाच्या ताकदीवर जेवढं जमेल तेवढं केलं, पण खूप खूप कमी फरकाने मला पडावं लागलं. आणि ते माझ्या हृदयात कुठेतरी आहे की माझ्यासारखी स्त्री जी सभागृहात हवी आहे, जी समस्या मांडणारी आहे, तिच्याऐवजी गुंगी गुडिया निवडून आली आहे, तिला काही कळतच नाही, ती घरातच असते. पण कुठे कुठेतरी एकत्र येणं, समाजाच्या मतांवरती एकत्रित येणं आणि विशिष्ट समाजाने एखाद्या विशिष्ट समाजाला मतदान करणं हे फार घातक आहे.
कुंकूच्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेल्या नवनिर्वाचित महापौर हर्षालीताई, तसेच माजी महापौर वैजयंतीताई, सारिका जाधव आणि ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमच्या शोभाताई पावशे, आप्पा पावशे आणि सगळ्या महिला आघाडी आणि तुम्ही सगळ्याजणी, सगळ्यांना धन्यवाद देते. आधी धन्यवाद याच्यासाठी की तुम्ही पुन्हा शिवसेनेवर विश्वास दाखवला आणि पूर्णचे पूर्ण पॅनल निवडून दिलं, म्हणून सर्व लाडक्या बहिणींना, शिंदे साहेबांच्या सगळ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देते की असंच तुम्ही शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे आहात 95 पासून, तसं महिलांना बरोबर घेऊन चालतात. जरी आप्पा आपल्या महिलांच्या कार्यक्रमात सहभागी होत नसतील, परंतु सगळं सहकार्य आप्पांचं असतं. शोभाताई महिलांना कुठेही कमी पडून देत नाही कुठली गोष्ट.
कुठलंही काम असू दे, शोभाताई महिलांच्या बरोबर असतात, महिलांसाठी आवाज उठवत असतात, महिलांच्या समस्या सोडत असतात. जास्त
सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि आता बोलायचं गेलं, हा खेळ आहे हळदी कुंकाचा. तुमचं लेणं देणं आहे, म्हणजे लेण्यासाठी आहे, सौभाग्याचं लेणं आहे. हे लेणं सगळ्यांना मिळावं. ॲक्च्युली मी तुमचा टाईम नाही घेणार जास्त, फक्त एवढंच सांगते की आज आपण हा लेण्याचा कार्यक्रम करतो आहे हळदी कुंकाचा, हे खूप लेणं मोठं आहे, हे सगळ्यांना मिळतं, याच्यासाठी मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते. आणि असं बोलते की मॅडम, तुम्ही सांगितलं पाण्याचा विषय, आमचे आमदार आहेत विश्वनाथ भोईर साहेब, त्यांनी हा विधानसभा विषय मांडला होता की आज कल्याण डोंबिवलीसाठी एक धरणाची गरज आहे आणि खरंच गरज आहे की आज लोकसंख्या वाढली आहे. अच्छा, विशेष निधीतून एक 750 कोटीचा निधी आलेला आहे जो स्मशानभूमीसाठी आहे. बघा, तुम्हाला तर एवढे चांगले खासदार भेटलेले आहेत ना, स्मशानभूमीपासून ते शाळचा ब्रिज पर्यंत आज रोडचं काम चालू आहे. तर एवढं तुम्हाला खासदार एवढे छान आहेत ना की खासदार साहेबांना कामं सांगायची गरजच नाही की बाबा आम्ही नगरसेवक गेलो किंवा ते करतील.